दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राज्य सरकारकडं आठ वर्षांपूर्वी सोलापूर जिल्ह्यासाठी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय मंजूर केलंय, परंतु या विषयाचा पाठपुरावा झाला नसल्यामुळे मंजूर झालेलं अभियांत्रिकी महाविद्यालय अद्यापही सुरू झालं नाही. याचा फटका अभियांत्रिकीचं शिक्षण घेऊ पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना बसत आहे. आर्थिक परिस्थिती हालाकीची असणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात शुल्क भरून खाजगी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा लागतोय. यामुळे आता शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय लवकरात लवकर सुरू करण्यासाठी आणि टेक्स्टाईल अभ्यासक्रम सोलापूर शहरात सुरू करण्यासाठी सोलापूर शहरातील लोकप्रतिनिधी म्हणून आपण शासनाकडे पाठपुरावा करावा, या मागणीचे निवेदन शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांना देण्यात आलं. यावेळी प्रदेश सहमंत्री आदित्य मुस्के, जिल्हा संयोजक सौरभ कुलकर्णी, महानगर सहमंत्री श्रेयस सग्गम, महानगर सहमंत्री अनघा जाधव आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.